बहीण आणि भावाच्या पवित्र नात्याचं महत्त्व अधोरेखित करणारा रक्षाबंधन सण आज देशभरात उत्साहात साजरा होतोय. या निमित्तानं राष्ट्रपती, पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. भाऊ आणि बहिणीच्या अनोख्या नात्याचा हा सण आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक सीमा ओलांडून विविधतेत एकतेचं दर्शन घडवत महिलांच्या अधिकारांचं रक्षण करण्याच्या आपल्या प्रतिबद्धतेला बळकटी देणारा देखील हा सण असल्याचं राष्ट्रपतींनी म्हटलं आहे. देशभरातल्या विविध शाळांमध्ये विद्यार्थ्यांसमवेत राष्ट्रपतींनी रक्षाबंधन साजरं केलं. रक्षाबंधनाचा पवित्र सण भावा बहिणीच्या नात्यात गोडवा घेऊन येवो आणि जीवनात सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदो अशा शुभेच्छा पंतप्रधानांनी दिल्या आहेत. नवी दिल्लीत शालेय विद्यार्थिनींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. यावेळी या लहान मुलींनी पंतप्रधानांना राख्या बांधल्या. पालघर जिल्ह्यातल्या आदिवासी बांबू महिला कारागिरांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राजभवनात भेट घेऊन त्यांना बांबूपासून तयार केलेली पर्यावरणस्नेही राखी बांधली. रक्षाबंधनाचा सण मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी मोठ्या उत्साहात साजरा झाला. राज्यभरातल्या सुमारे एक हजार महिलांनी मुख्यमंत्र्यांना ओवाळून राखी बांधली.